एकच्या टायमिंगला घडली.
1 वाजण्याच्या सुमारास झाली.
हा.
मग कितीचा जमा होता, किती लोक होते अंदाजे इथं?
आता ती किती लोक असतील त्याचं काय सांगता येणार.
अंदाजे अंदाजे सांगा की किती लोक?
200-300 असतील.
200-300 जमा होता, 200-300 लोकांचा.
हम्म. हम्म.
काय केलं त्यांनी इथे येऊन नेमकं जे मस्जिद पशी?
येतं तिथं पोलीस होते, ते आतमध्ये हे करत होते, पण ती पोलीस असल्यामुळे पळाली सगळी.
काय केलं नेमकं त्यांनी?
ते दरवाजा तोडला तिथं.
दरवाजा तोडला, दगडफेक केली का काय?
हम्म. दगडफेक केली थोडी, पण आता साहेब लोक आल्यावर ती पळून गेली.
हा हा पळून गेले सगळे.
पळून गेली.
लोकांना मारहाण झाली का? मारहाण वगैरे काय?
नाही नाही, कोणाला नाही मारहाण, कोणाला नाही.
तिथंच मस्जिद मध्ये कोण होतं का?
कोणच नव्हतं, बंद आहे त्याला. कुलूप आहे, कुलूप कुलूप आहे, कुलूप आहे त्याला.
बंद आहे का? कुलूप होतं का? कुलूप असताना फक्त इथं येऊन जमावाने तोडफोड.
हा, हे दरवाजा तोडला फक्त, इथं काहीच नाही, इथं कोणच नाही, कोणच नाही इथं.
हा हा हा
फक्त काय त्यांनी दरवाजा तोडून बघितला, बाकी कोण नाही इथं, कोणाला मारहाण काही झालेली नाही.
ठीक.
किती वेळ झाला गोंधळ? किती वेळ झाला?
हे एक वाजता झालेली घटना आहे.
मग किती वेळ, 10-5 मिनिटातले गेले का थांबले होते का?
हा, 10-5 मिनिटात आता साहेब लोकांच्या गाड्या आल्या, ती सगळे गेली निघून.
पळून गेले लगेच.
हो, लगेच.
कशा मोटरसायकल होते का चार चाकी वाहन?
नाही नाही, पायी होती सगळे, पायी होती.
पायी होते का? ठीक.